AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
महापालिकेच्या बस 4 महिन्यांपासून बंद, चाकरमानी हैराण. डोंबिवली पूर्व रामनगर परिसर येथे काही दिवसांपासून रस्त्यानं मोकळा श्वास घेतला होता व नागरिकांनी पोलीस विभाग आणि महापालिकेचे कौतुकही केले. मात्र सध्या परिस्थिती काही वेगळीच आहे. मुंबईला जाणारे चाकरमानी यांना सकाळी आपल्या कामावर पोहोचण्यासाठी लवकर उठावे लागते, कारण जाण्याचा प्रवास 1.5 ते 2 तास आणि येण्याचा प्रवास 1.5 ते 2 तास व अशात डोंबिवली पूर्व रामनगर वाहतूक शाखेसमोर रोज वाहतूक कोंडी पाहावयास मिळते. यासाठी लोकांना अजून लवकर उठण्याची वेळ आली आहे. यासोबतच महानगरपालिकेच्या बस डोंबिवली ते नवनीत नगर गेल्या 4 महिन्यांपासून बंद असल्यानं वृद्धांच्या मोफत सेवा बंद झाल्यामुळं हाल होत असून रिक्षांना अवाच्या सव्वा पैसे मोजावे लागत आहेत. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींकडून परिवहन विभागाचे उपायुक्त दीपक सावंत यांना कळवले असून याबाबत काहीही दखल घेतलेली नाही. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, डोंबिवली, ठाणे.